हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवरती जाहिरात प्रसिद्ध झालेली असून या जाहिरातीमधील रिक्त जागेंचा आपण फक्त जिल्हा परिषदेचा या ठिकाणी सामाजिक आरक्षण निहाय संख्यात्मक विश्लेषणात्मक माहिती पाहत आहोत. आणि यातील शेवटचा व्हिडिओ म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी जे नुकतंच दहा टक्के आरक्षण देण्यात आलं, या दहा टक्के आरक्षणानिहाय नेमक्या जिल्हा परिषदेच्या किती जागा आहेत आणि समांतर आरक्षण निहाय किती जागा आहेत याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी जिल्हा परिषद निहाय रिक्त पदांची संख्या. अहमदनगर जिल्हा परिषद शून्य जागा, अकोला जिल्हा परिषद शून्य जागा, अमरावती जिल्हा परिषद शून्य जागा, औरंगाबाद जिल्हा परिषद शून्य जागा, भंडारा जिल्हा परिषद एकूण पाच, सर्वसाधारण दोन, माजी सैनिक एक, महिला दोन, बुलढाणा जिल्हा परिषद एकूण तेरा, सर्वसाधारण चार, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, अंशकालीन एक, माजी सैनिक दोन, महिला चार, चंद्रपूर जिल्हा परिषद शून्य जागा, धुळे जिल्हा परिषद शून्य जागा, गडचिरोली जिल्हा परिषद शून्य जागा, गोंदिया जिल्हा परिषद सहा जागा, सर्वसाधारण दोन, त्याच पद्धतीनं अंशकालीन एक, माजी सैनिक एक, महिला दोन, हिंगोली जिल्हा परिषद शून्य जागा, जळगाव जिल्हा परिषद पाच जागा, सर्वसाधारण एक, अंशकालीन एक, माजी सैनिक एक, महिला दोन, जालना जिल्हा परिषद शून्य जागा, कोल्हापूर जिल्हा परिषद शून्य जागा, नांदेड जिल्हा परिषद शून्य जागा, नंदुरबार जिल्हा परिषद एकूण एक जागा, सर्वसाधारण एक, नाशिक जिल्हा परिषद शून्य जागा, पालघर जिल्हा परिषद शून्य जागा, परभणी जिल्हा परिषद वीस जागा, सर्वसाधारण सात, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, अंशकालीन दोन, माजी सैनिक तीन, महिला सहा, पुणे जिल्हा परिषद शून्य जागा, रायगड जिल्हा परिषद चौसष्ट जागा, सर्वसाधारण एकवीस, खेळाडू तीन, भूकंपग्रस्त दोन, प्रकल्पग्रस्त तीन, अंशकालीन सहा, माजी सैनिक दहा, महिला एकोणवीस, रत्नागिरी जिल्हा परिषद एकूण पंचेचाळीस जागा, सर्वसाधारण सतरा, खेळाडू दोन, प्रकल्पग्रस्त दोन, अंशकालीन चार, माजी सैनिक सात, महिला तेरा, सांगली जिल्हा परिषद एकूण पंचवीस, सर्वसाधारण सात, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, त्याच पद्धतीनं भूकंपग्रस्त एक, अंशकालीन तीन, माजी सैनिक चार, महिला आठ जागा, सातारा जिल्हा परिषद शून्य जागा, सिंधुदुर्ग जिल्हा परिषद एकूण पंधरा जागा, सर्वसाधारण चार, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, अंशकालीन दोन, माजी सैनिक दोन, महिला पाच. सोलापूर जिल्हा परिषद शून्य जागा, वाशिम जिल्हा परिषद शून्य जागा, यवतमाळ जिल्हा परिषद शून्य जागा. एकंदरीतच काय तर या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी जे आरक्षण देण्यात आलं या राज्यातील सर्व जिल्हा परिषदेच्या शिक्षक भरतीसाठी ज्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, इयत्ता पहिली ते आठवीसाठी मराठी माध्यम करिता एकूण एकशे नव्याण्णव जागा या आरक्षणाअंतर्गत भरण्यात येणार आहेत. या एकशे नव्याण्णवपैकी सर्वसाधारण सहासष्ट, खेळाडू नऊ, भूकंपग्रस्त तीन, प्रकल्पग्रस्त नऊ, अंशकालीन वीस, माजी सैनिक एकतीस, महिला एकसष्ट अशा एकशे नव्याण्णव जागा भरण्यात येणार आहेत. लक्षात ठेवा परत एकदा, एकूण एकशे नव्याण्णव, सर्वसाधारण सहासष्ट, खेळाडू नऊ, भूकंपग्रस्त तीन, प्रकल्पग्रस्त नऊ, अंशकालीन वीस, माजी सैनिक एकतीस आणि महिला एकसष्ट जागा. एकंदरीतच काय तर या एकशे नव्याण्णव जागा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतर्गत म्हणजे दहा टक्के आरक्षणातून भरल्या जाणार आहेत. यामधील सर्वसाधारण सहासष्ट आहेत, तर यातील टेट गुणानुसार सर्वसाधारण जे पहिले सहासष्ट असतील यांचा या ठिकाणी जिल्हा परिषदेसाठी नंबर लागणार आहे. आत्तापर्यंत आपण विविध व्हिडिओच्या माध्यमातून सर्व सामाजिक आरक्षण निहाय माहिती सांगितली. लक्षात ठेवा मित्रांनो, सर्व जाहिरातीची माहिती संकलित करून या ठिकाणी ही माहिती तुम्हाला सांगण्याचा एक प्रयत्न केला. यानुसार तुम्हाला येणाऱ्या भविष्यात पसंतीक्रम कोणत्या जिल्ह्यासाठी द्यावायचा, त्याच पद्धतीनं इतर माहिती कोणती डाटा ॲनालिसिसच्या साह्यानं गोळा करावायची, संस्था असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील यांचासुद्धा डाटा पाहणं तितकंच गरजेचं आहे. अशा पद्धतीनं ही सर्व माहिती काळजीपूर्वक व्यवस्थितरित्या ऐकून त्यानुसार पसंतीक्रम नोंदवायला या ठिकाणी विसरू नका. अधिक माहितीसाठी किंवा शिक्षक भरतीविषयक अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.